मित्रांनो, सप्रेम जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर संविधान सभेत स्तुती सुमनांचा वर्षाव करण्यात आला होता. त्याचा आढावा आपण घेत आहोत. नंबर 4, विश्वनाथ दास, ओरिसा सामान्य. उपाध्यक्ष महोदय, डॉक्टर आंबेडकरांनी या सभागृहात संविधानाचे उत्कृष्ट विश्लेषण सादर केले, त्याबद्दल हार्दिक अभिनंदन करण्यास मी उभा आहे. महोदय, मी त्यांच्या सहकार्यांनाही धन्यवाद देऊ इच्छितो. नंबर 5, पंडित लक्ष्मीकांत मित्रा, पश्चिम बंगाल सामान्य. मी माझे मित्र आणि साथी डॉक्टर आंबेडकर यांचे प्रथम दर्शनीच अभिनंदन केले नाही तर मी माझ्या कर्तव्यात कसूर केले असा त्याचा अर्थ होईल. मी डॉक्टर आंबेडकर यांच्या दैदिप्यमान कर्तृत्वाबद्दल त्यांचे हार्दिक अभिनंदन करतो. नंबर 6, डॉक्टर पंजाबराव देशमुख, मध्यप्रांत आणि वऱ्हाड सामान्य. माझे सन्माननीय मित्र डॉक्टर आंबेडकर यांनी केलेले भाषण उत्कृष्ट होते. प्रस्तुत मसुद्यावरील ते अत्यंत प्रभावी भाषण होते. ते एक नावाजलेले विधितज्ञ आहेत आणि त्यांना जे मांडायचे होते त्याविषयी त्यांनी समर्थ युक्तिवाद केला आहे. नंबर 7, काजी सय्यद करीमुद्दीन, मध्यप्रांत आणि वऱ्हाड सामान्य. अध्यक्ष महोदय, डॉक्टर आंबेडकरांनी भारतीय संविधानाच्या विचार विनिमयाचा प्रस्ताव मांडला, याबद्दल मी त्यांचे अभिनंदन करतो. त्यांनी या प्रसंगी जे भाषण केले ते अप्रतिम आणि विलक्षण आहे आणि भारताच्या भावी पिढ्या महान संविधान निर्माता म्हणून त्यांची नोंद घेतील याची मला खात्री आहे. नंबर 8, रामनारायण सिंग, बिहार सामान्य. महोदय, संविधान विधेयक प्रस्तुत करण्याची संधी माझे सन्माननीय मित्र डॉक्टर आंबेडकर यांना लाभल्याबद्दल मी त्यांचे अभिनंदन करतो आणि मी या प्रस्तावाचे समर्थन करतो. नंबर 9, फ्रँक अँथोनी, मध्यप्रांत आणि वऱ्हाड सामान्य. अध्यक्ष महोदय, डॉक्टर आंबेडकर सभागृहात उपस्थित नाहीत तरी मला असे वाटते की किमान एक कायदेतज्ञ म्हणून मी त्यांचे अभिनंदन केलेच पाहिजे. त्यांनी केलेल्या मुद्देसूद आणि सुस्पष्ट विश्लेषणाबद्दल मी त्यांचे अभिनंदन करतो. आपल्या संविधानाच्या मसुद्यात जी तत्त्वे ग्रंथित करण्यात आली आहेत त्यांच्या संबंधात या संविधानाच्या मसुद्याविषयी आमचे दृष्टिकोन कदाचित वेगवेगळे असतीलही. आपणास हे स्वीकारावेच लागेल की कदाचित इतर कोणत्याही दृष्टिकोनातूनही, पण भौतिक दृष्टिकोनातून हा एक अप्रतिम प्रलेख आहे असे मला वाटते आणि म्हणून मसुदा समितीच्या सदस्याप्रती विशेष आभार प्रकट करणारे शब्द या प्रसंगी न उच्चारणारे उद्धटपणाच होईल असे मला वाटते. एवढा प्रगल्भ प्रलेख तयार करताना त्यांना आपल्या अमाप कौशल्याचा आणि श्रमाचा उपयोग करावा लागला असणार यात शंका नाही. नंबर 10, प्राध्यापक के. टी. शहा, बिहार सामान्य. महोदय, मसुदा समिती आणि त्या समितीच्या अध्यक्षावर जो अभिनंदनाचा वर्षाव करण्यात येतो आहे त्या अभिनंदन करणाऱ्याच्या समूहात मी सुद्धा सहभागी होऊ इच्छितो. त्यांनी संविधानाचा अत्यंत व्यापक आणि विस्तृत आराखडा विचार विनिमयासाठी प्रस्तुत केला आहे, त्याबद्दल मी विशेषत्वाने आपल्या विधिमंत्र्यांचे डॉक्टर आंबेडकर यांचे अभिनंदन करू इच्छितो.
नंबर 11, एस नागप्पा. महोदय, हे संविधान निर्माण करण्यात डॉक्टर आंबेडकरांना जे अपार कष्ट उपसावे लागले त्याबद्दल मी पुन्हा एकदा त्यांचे अभिनंदन करतो. हे एक बृहत कार्य होते यात शंका नाही. तरी त्यांनी एवढ्या अल्प अल्प कालावधीत ते यशस्वीरित्या पूर्ण केले त्याबद्दल त्यांचे आभार. तर धन्यवाद मित्रांनो, आज इथेच थांबूया, पाहूया पुढचा भाग.